जम्मू आणि काश्मीरमध्ये पहलगाम इथं काल झालेल्या दहशतवादी हल्ल्यात अनेक पर्यटकांचा मृत्यू झाल्यानंतर संपूर्ण काश्मीर खोऱ्यातील सुरक्षा अनेक पटींनी वाढवण्यात आली आहे. या हल्ल्याचं ठिकाण श्रीनगरपासून सुमारे पंच्याऐंशी किलोमीटर अंतरावर दक्षिण काश्मीरच्या अनंतनाग जिल्ह्यात आहे. या भागात लष्कर, सीआरपीएफ आणि जम्मू काश्मीर पोलिसांची संयुक्त शोधमोहीम सुरू आहे. पहलगाममधील हल्ल्याच्या ठिकाणापासून साडेपाच किलोमीटरच्या परिघात ही मोहीम वाढवण्यात आली आहे. हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी विशेष दल, स्निफर डॉग आणि इतर तांत्रिक गुप्तचर यंत्रणा तैनात केल्या आहेत. महामार्गांवर आणि संवेदनशील भागात अतिरिक्त चौक्या उभारल्या आहेत आणि प्रमुख प्रतिष्ठानं तसंच पर्यटन स्थळांजवळ जलद प्रतिक्रिया पथकं तैनात केली आहेत. उत्तरी लष्कराचे commander lieutenant general M V Suchindra Kumar यांना आज श्रीनगरमध्ये स्थानिक फॉर्मेशन कमांडर्स काश्मीर खोऱ्यातील सध्याच्या सुरक्षा परिस्थितीबाबत ते माहिती देतील. श्रीनगर आणि गुलमर्ग आणि सोनमर्ग सारख्या इतर पर्यटन स्थळांमध्ये तपासणी मोहीम तीव्र केली आहे. कोणत्याही संभाव्य घटना टाळण्यासाठी पर्यटक जिथं राहतात त्या लहान, मध्यम आणि मोठ्या हॉटेलभोवती सुरक्षा वाढवली आहे. वसंत ऋतूतील पर्यटन हंगाम शिखरावर असताना पर्यटकांना लक्ष्य करून झालेल्या हल्ल्यामुळे गंभीर चिंता निर्माण झाली आहे. जम्मू काश्मीर सरकारनं श्रीनगर आणि अनंतनागमधील पर्यटकांसाठी क्लॉक इमर्जन्सी हेल्प डेस्कची स्थापना केली आहे.